नमस्कार मित्रांनो, मी हेमंत केळकर आणि आपण पाहताय जोमदार लाईव्ह. मित्रांनो, निवडणूक आयोगाला निवडणूक लढतेवेळी बऱ्याचशा उमेदवारांनी जे आता निवडून आलेले आहेत, आमदार आहेत, या लोकांनी आपला व्यवसाय आणि उत्पन्नाचं साधन म्हणून शेती दाखवली. मित्रांनो, आता महाराष्ट्रात जी पावसाची परिस्थिती आहे, ही सगळी परिस्थिती पाहता ह्या निवडून आलेल्या ज्यांचा व्यवसाय शेती आहे अशा आमदारांच्या चेहऱ्यावर एवढंसं हलकसं दुःख सुद्धा दिसत नाही. दसऱ्या मेळाव्यामध्ये मोठमोठे आरोप करताना, सत्ताधाऱ्यातील शिवसेना पक्षाने आरोप करताना आणि भाषणं ठोकताना जर आपण बघितलं असेल तर व्यवसाय शेती असलेला आमदार चेहऱ्यावर कुठेही दुःख दाखवत नाहीये किंवा आम्ही शेतकरी आहोत आणि आमचा व्यवसाय शेतकरी आहे, त्यातनंच आम्ही उत्पन्न कमवतो आणि महाराष्ट्रामध्ये सरकारने दुष्काळ परिस्थिती नाही सांगितलेलं हे चुकीचं आहे आणि न्याय हा आम्हाला मिळालाच पाहिजे, कारण आमचं नुकसान झालेलं आहे, आमचा सातबारा कोरा झाला पाहिजे, असं कुठेही म्हणताना दिसत नाही. याचा अर्थ असा होतो की फक्त या आमदारांची शेती जी निवडणूक आयोगाला व्यवसाय दाखवण्यापुरती कदाचित असावी, कारण जर खरोखर यांची शेती हा व्यवसाय जर यांचा खरोखर जर यांचा व्यवसाय शेती असता तर महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या पिकासकट पिकांचं नुकसान तर झालेलंच आहे, पण शेतातली मातीसुद्धा वाहून गेलेली आहे. हो, मातीसुद्धा वाहिलेली आहे की पेरणी करायला ती मातीसुद्धा शिल्लक राहिलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये या आमदारांच्या ह्याच्यामध्ये असं काय घबाड गाडलेलं आहे की याच्यात पावसामुळे नुकसान होत नाहीये, यांच्या व्यवसायावर फरक पडत नाहीये. बाकीचे शेतकरी रडतायत, ठाय मोकलून रडतायत, नुकसान भरपाई मा देण्यासाठी सरकारच्या मागं लागले. शेतकऱ्यांचे नेते आंदोलनं करतायत, उपोषणं करतायत, पण निवडून आलेले निवडणूक आयोगाला व्यवसाय शेती दाखवणारे मात्र गप्प बसलेत, अक्षरशः गप्प बसलेत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जरा आपणही विचार करा, मी म्हणतोय ते चूक आहे का? का बोलत नाहीत हे लोक? विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. आपलं काय मत आहे? यांनी दाखवण्यापुरतीच, निवडणूक आयोगाला दाखवण्यापुरतीच शेती व्यवसाय आहे यांचा.
का खरोखर शेतीचा व्यवसाय ते करतात? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अजून आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला, लाईक करत चला. व्हिडिओतले माझे मुद्दे आवडले नसले तरी कमेंट करून त्याबद्दल नक्की सांगा. परत भेटू पुढच्या व्हिडिओतून नवीन विषयासह. तेवर मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.